शिवसेनेत तुम्हाला जर का एखादं पद पाहिजे असेल तर दोन दोन मर्सिडीज द्याव्या लागतात, हा दावा विधान परिषदेच्या उपसभापती Nilamgorhe यांनी केलाय. या नीलम गोऱ्हे त्याच आहेत ज्यांनी तीन वेळा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून आमदारकी भूषवली, दोन वेळा उपसभापती पद देखील भूषवलंय आणि आज त्या हे सांगतात. खरोखरच हसू येते. म्हणजे त्यांनी असं वेगळं काय सांगितलंय की ती शिवसेना असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, भारतीय जनता पक्ष असो, काँग्रेस असो किंवा कुठलाही पक्ष असो, राजकीय पक्ष मानल्यावर तुम्हाला बिदागी द्यावीच लागणार, देणगी द्यावीच लागणार, पक्षनिधी द्यावाच लागणार आणि त्या बदल्यात तुम्हाला काहीतरी पदरात पाडून घ्यावं लागणार. खरोखर आहे का नाही? याच सगळ्या विषयावर आपण पुढच्या काही वेळात बोलणार आहोत. तेव्हा न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कुठला राजकीय पक्ष आज असा आहे की जो कोणत्याही उमेदवाराकडून किंवा पदाधिकाऱ्याकडून किंवा कार्यकर्त्याकडून दोन रुपये का होईना देणगी घेतल्याशिवाय चालतो? कोणताच नाहीये. म्हणजे सगळेच पक्ष सदस्य नोंदणी या नावाखाली दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपयाच्या पावत्या फाडतात. हे कशासाठी केलं जातं? तर उद्या कुठल्याही एखाद्या विरोधी पक्षांनी किंवा कुणी जर काय अलिगेशन्स केलं, आरोप केले की या पक्षाकडे एवढा निधी कसा आला, तर आमचे करोडो सदस्य आहेत, कार्यकर्ते आहेत, मग त्यांनी जे दोन दोन पाच पाच रुपये आमच्यासाठी सदस्य फी म्हणून दिलेली आहे, पावती जी फाडलेली आहे, त्यामधून आम्ही हा निधी उभा केलाय. बरं, हे सगळ्यालाच माहीत असतं. अगदी अदानी अंबानीपासून ते तुमच्या शहरातल्या एखाद्या व्यापाऱ्यापर्यंत ज्याला या देशामध्ये सुखरूप राहायचंय किंवा व्यवस्थित धंदा पाणी करायचंय, आपलं पोट भरायचंय, उद्योग उभा करायचे, त्याला सत्ताधारी पक्षाला सोबत घेऊन चालावंच लागतं, त्या पक्षासाठी देणगी द्यावीच लागते आणि ते उघडपणे देतात. म्हणजे कुठल्या पक्षाला किती निधी मिळतो आणि कुठल्या पक्षाला कशा पद्धतीनं त्या इलेक्ट्रॉल बॉन्डमधून पैसे मिळतात हे देखील लोकसभा निवडणुकीच्या अगोदर अनेक वर्तमानपत्रांनी, न्यूज चॅनल्सनी दाखवलंय. त्यामुळे वेगळं काय, पण Nilamgorhe महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती असलेल्या त्यांनी दिल्लीच्या अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये एक वक्तव्य केलं आणि त्यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. खरं तर खळबळ उडण्यासारखं काहीच नव्हतं. ज्या Nilamgorhe यांनी हे वाक्य सांगितलं की शिवसेनेमध्ये एखादं पद पाहिजे असेल किंवा तुम्हाला जर का उमेदवारी पाहिजे असेल किंवा कुठल्या मोठ्या पदावर जायचं असेल तर दोन दोन मर्सिडीज द्याव्या लागायच्या. आता मर्सिडीज हे प्रतिकात्मक आहे असं समजा की मर्सिडीजची किंमत किती आहे तर कोटीमध्ये आहे, तर तुम्हाला खोके मोजावं लागायचे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या भाषेत.
ह्याच्यात वाईट काय आणि हे कुठं नाहीये? नीलम गोऱ्हेंनी हे काही वेगळं सांगितलंय का? मग जर का त्यांना तीन वेळा आमदारकी दिली गेली तर त्यांनी किती खोके मोजले? त्यांना दोन वेळा उपसभापती केलं, मग त्यांनी किती खोके मोजले किंवा किती मर्सिडीज त्यांनी गिफ्ट केल्या याचा सुद्धा हिशोब द्यायला पाहिजे. म्हणजे आपण महाराष्ट्राच्या राजकारणातच काय किंवा देशाच्या राजकारणात एक नवीन ट्रेंड सुरू झालाय. जोपर्यंत आपलं भागतंय किंवा आपलं पोट भरतंय तोपर्यंत आहेत तिथं सुखी राहायचं, त्या नेत्याची वाहवा करायची आणि त्या नेत्याने आपल्याला पर्याय म्हणून एखादा दुसरा नेता उभा केला की मग आपली पोटदुखी, आपली मळमळ सगळी बाहेर काढायची, दुसऱ्या पक्षात जायचं आणि दुसऱ्या पक्षात जाऊन या पूर्वीच्या पक्षामध्ये कसा अन्याय केला जात होता, कसं एक्स्टॉर्शन केलं जात होतं, कशा पद्धतीनं खंडणी घेतली जात होती, हे सगळं सांगायचं. कुठल्या पक्षात नाही हो, सगळ्याच पक्षात आहे. म्हणजे हे आम्ही एवढ्यासाठी सांगतोय की नीलम गोऱ्हे यांच्या आरोपानं फार काही खळबळ उडाली असं नाही. फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे या स्वतःला प्रामाणिक म्हणवणाऱ्या माणसाचा बुरखा टाराटारा फाटलाय. तो ह्याच्यापूर्वी देखील अनेकदा फाटलाय, पण त्यांना त्याचं सोयर सुतक नाही, कारण त्यांचं एक ठरलेलं वाक्य असतं, जे गद्दार आहेत त्यांच्याबाबत आम्ही बोलणार नाही, जे खोके सरकारबरोबर गेले त्यांच्याबद्दल आम्ही बोलणार नाही, असं म्हणून उद्धव ठाकरे आजचं मरण उद्यावर ढकलतात. पण ते एक गोष्ट विसरतात की ज्यांना त्यांनी मोठं केलंय असा त्यांचा दावा आहे ना, ते का सोडून जात आहेत? त्यांच्या आजूबाजूचे जे काही कोंडाळं जमा झाले ना, चार दोन टाळके जे जमा झालेत ना, त्या टाळक्यांना अगोदर उद्धव ठाकरेंनी बाजूला केलं पाहिजे, तर उरली सुरली शिवसेना ही शिल्लक राहील, नाहीतर माणूस सुद्धा शिल्लक राहणार नाही. शेवटी आदित्य ठाकरे सुद्धा असं सांगून जातील की मी आता जातो तुमच्या स्वभावाला कंटाळून. आपण निर्णय घेण्याची क्षमता ठेवली पाहिजे, ती उद्धव ठाकरेंमध्ये नाहीये, ही त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या काळातही दाखवली आणि कार्याध्यक्ष झाल्यापासून अनेक वेळा सिद्ध केलेला आहे. प्रश्न हा आहे की नीलम गोऱ्हे यांनी हे आजच का सांगितलं? पंधरा वर्ष तुम्ही आमदारकी उपभोगली किंवा अठरा वर्ष उपभोगली, तुम्ही सभा उपसभापती राहिलात, मोठमोठी पदं तुम्ही उभवली, मग ती कशाच्या जीवावर? आणि त्यावेळेस तुम्हाला शिवसेना खूप चांगली वाटत होती का? आज तुम्ही शिंदेसोबत गेलात तुमचं पद टिकावं म्हणून, किंवा तुमच्यावर काही आरोप जर का होणार असेल तर ते मिटावेत म्हणून जर का तुम्ही गेला असाल, तर तुम्ही कोणत्या तोंडानं उद्धव ठाकरेंना नाव ठेवताय? कोणत्या तोंडानं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील जे काही लॅक्युनाज आहेत त्या बाहेर काढतायत? अत्यंत चुकीचं असा पायंडा राजकारणात हा नव्यानं येतोय. म्हणजे आपलं पटलं नाही की दुसऱ्या कोणाच्या तरी पक्षात डेरे दाखल व्हायचं आणि पूर्वीच्या पक्षाला शिवीगाळ करत राहायची, त्याच्याबद्दल सतत बोटं मोडत राहायची, हे बंद झालं पाहिजे.
म्हणजे कुठलाही पक्ष, राजकीय पक्ष हा निधीशिवाय, गडगंज पैशाशिवाय चाल चालूच शकत नाही. म्हणजे एका बूथवर जर का निवडणुकीच्या काळात कार्यकर्ता जर का बसवायचा असेल तर त्याला किमान दोन हजार रुपये एका दिवसाचे द्यावे लागतात. एका एका विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे ते चारशे बूथ असतात. तीन चार कोटी रुपये एका दिवसाचा खर्च आहे. कुठून आणणार, कोण आणणार, कसा उपलब्ध करणार हा पैसा? मग पक्षनिधी, त्यानंतर मोठमोठी सभा संमेलनं होतात. पूर्वी अगदी नाईन्टीजच्या काळामध्ये राजकारणी पक्ष किंवा नेते हे जनतेच्या पैशावर किंवा स्वतःच्या खिशातल्या पैशातून राजकारण करायचे, तेव्हा महागाई देखील नव्हती. आज असं झालेलं आहे की एक सभा जर का घ्यायची, समजा पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा सोनिया गांधी, राहुल गांधी यांची जर का सभा घ्यायची म्हणलं तर लोक आणण्यासाठी सुद्धा दोन पाच कोटी रुपये खर्च लागतो. मंडप उभारणी असेल, इतर ग्राउंडचं क्लिअरन्स असेल, या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा करोडो रुपये खर्च लागतो. हे माहीत नाही आहे का नीलम गोऱ्हे यांना किंवा त्यांच्यासारख्या नेत्यांना? मग हे सगळं माहिती आहे तर पक्ष जर का चालवायचा म्हणलं तर पैसे घ्यावेच लागतात. सुषमा अंधारे ज्या आता नीलम गोऱ्हे यांच्यावर बोलतायत, त्या सुषमा अंधारे यांच्यावर सुद्धा आरोप झाले ना. बीड जिल्ह्यात त्यांनी पैसे घेऊन पद विकले, त्यांनी त्यांच्या कार्यालयात एसी मागितला, त्यांनी त्यांच्या कार्यालयात रंगरंगोटी करून घेण्यासाठी पैसे मागितले. प्रत्येक नेत्यावर हे आरोप होतात. मग आजच ते सांगण्याचं कारण काय? आणि तेही साहित्य संमेलनाच्या प्लॅटफॉर्मवर. साहित्य संमेलनाचा प्लॅटफॉर्म हा तुमचे राजकीय उणे दुने काढण्यासाठी आहे का? निश्चितच नाहीये. आणि स्वतःला खूप हुशार, अभ्यासू, साहित्यिक म्हणून घेणाऱ्या ज्या नीलम गोऱ्हे आहेत ना, त्यांच्याकडून तर ही अपेक्षाच नाही हो. तुम्हाला जर का खरोखरच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर टीका करायची असेल, त्यांच्या शिवसेनेत कशा पद्धतीने कारभार चालतो हे जर का सांगायचं असेल ना, त्याच्यावर एक पुस्तक काढा, त्याचे पुरावे द्या. कारण पंधरा ते अठरा वर्ष, वीस वर्ष स्वतः तुम्हीच मातोश्रीवर बसलेले असायच्यात अनेक वेळा. अनेकांच्या भेटी गाठी ह्या तुमच्यामुळे लांबलेल्या अनेक जण आता सांगतायत. त्यामुळं नीलम गोऱ्हे यांनी जे काही सांगितलंय ते काही फार नवीन आहे किंवा ते फार त्यामुळं खळबळ माजली आहे किंवा त्यांनी काहीतरी धक्कादायक वक्तव्य केले असं काही नाहीये. काँग्रेसपासून ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेपर्यंत किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपर्यंत पैसे घेऊनच पद वाटली जातात हे अनेक वेळा समोर आलेलं आहे. आणि त्यामुळं हे जे काही आज टीका चालू आहे किंवा आज ज्या पद्धतीनं राजकारण ढवळून काढण्याचा किंवा आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडण्याचा प्रकार सुरू आहे तो खरोखरच लांछनास्पद आहे असं म्हणावं वाटतंय. म्हणजे महाराष्ट्रातच काय, देशाचं राजकारण देखील कधीच एवढं गढूळ झालेलं नव्हतं, एवढी वाईट परिस्थिती सध्याच्या काळात दिसून येते आहे. आणि ही जर का थांबवायची असेल तर आता जनतेलाच आपल्या मताचा अधिकार वापरून चांगल्या स्वच्छ चारित्र्याच्या स्वच्छ प्रतिमेच्या लोकांच्या हातात सत्ता द्यावी लागेल. तर आणि तरच हा जो काही आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला आहे तो थांबेल, एवढं निश्चित. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.